सगळ्यांना कशा आहात सगळे?
<laughs> लय उशिरा आली तू. हम्म. चाललंय काम झालं. मी एक पोत्याचा माल संपला, आता दुसरं पोत कालवायचं.
हम्म.
पप्पा दमल्यात इथं. पप्पांना आता काय मिस्त्री बी बसलो थोडा वेळ आहे का नाही.
हम्म.
एवढं झालं बांधून.
हम्म. काय म्हणते मग?
काय नाही, चाललंय आपलं हळूहळू.
हम्म.
हम्म?
हम्म.
चाललंय. दोन तीन पोत्याचा तरी माल लागेल मिस्त्री, तीन तरी,
तीन अजून दोन लागून पत्र.
अजून दोन तीन पोत्याचा माल आहे आज.
हम्म.
पप्पा इटा व्हायला, आम्ही माल द्यायला, माल कालवायला, मिस्त्री आपलं बांधकाम करायला.
हम्म.
आमचं तिघांचं चाललंय आपलं मस्त.
काय म्हणते मग?
काय नाही, कसं झालंय बांधकाम दाखव. लाईन मध्ये मस्त टिकले हिरवं छान.
हम्म. छान झाले. हम्म.
भेंड्या कसली भारी आली बघ की. तुम्हाला डब्याला आठवड्यात एक दोन वेळा भाजी होईल आता एवढ्याच भेंड्यांची.
हम्म. काल काही सगळं गवत काढलं.
थोडा केला म्हणजे चांगला आहे.
काय भेंडी थोडी लावली म्हणून ना, अहो लावली होती इकडून इकडून.
हा, थोडी केली मग चांगले.
ह्यांनी काल परवा गवत काढत होतो, उपटूनच टाकली,
एकर अर्धा एकर करा की बघा काय होतंय.
हम्म.
उपटूनच टाकली. मी म्हणलं होईल तेवढीच खाया.
हां.
आता खालचं गवत काढलं ना, थोडी वांग्याची रोप, थोडी गवार, असं काय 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 लावते की.
हम्म.
मस्त वाटते गवत काढलं की छान. झाडं पण मस्त फुलल्यात इथं. म्हणलं आता मोठं हो बघ की माझ्यापेक्षा मोठं.
मोठी झाल्यात झाडले. हम्म. काय नाही तर
असू देत
आलंय बांधकाम.
की मी
चला तर चल पटपट मम्मी.
तुला उचलल वय. <laughs> उचल बरं, मला उचल नाही तर.
हम्म. जड आहे लय सिमेंट. डोकं डोकं दुखल.
ए सांडची
चल ठीक आहे, तुम्हाला दाखवते केवढं काम झालंय ते.
आता दुसरं पोत चालू केलं का आता.
हम्म. एवढं झालंय. मम्मी तिथे मला आणून पप्पा इटा त्यांचे ते.
इथं आणून आता ह्या मागच्याच दिल्या पुढं तर होय हो.
तेच घ्यायच्या मागच्या.
ते राहू दे, मी आणतो लगेच.
दे की मग त्यात.
हम्म. काय नाही तर चाललंय आमचं हळूहळू.
चाललंय चाललंय कसं चाललंय काय चाललंय सांगा कमेंट करून.
हम्म.
आता परत एक हायवा मागवलाय मुरमाचा, कारण मुरुम खाली राहिला आणि फाउंडेशन वर गेलं.
हो, ह्याच्या मुरुम टाकायचा. हम्म.
आणि परत मी काय एकदा बांधकाम झाल्यावर टिप्पर जे असतं ते यायचं नाही ना आत, म्हणून कधी यायचं?
येतो म्हणलं.
हम्म.
येईल तर थोड्या टायमात.
येईल. काय नाही तर चाललंय.
चाललंय मस्तपैकी. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.
बाय बाय. दमली मम्मीले.